हो, गुलाबजाम होय बाई मागाचा. कसा हसते हो, असं वाटते पकट पटा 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 मुक्की घ्या. काय करता बाई. मी काय म्हणते, आपल्या लग्नाला किती वर्ष झाले? हा हाय वाटते मॅमला गेला काय का कोमात? हो, मला तुमच्या घरात राहायचं नाही.
नाही रे तर झाली जा.
आ मला तुमच्या घरात राहायचं नाही बस.
ये पाहिजे आबा माईक घे.
हो, आईस्क्रीम द्या त्याला, आईस्क्रीम द्या. हो हो, फुल करंट आहे वाटते, जवळ राहत जा, थोडस नेटवर्क धरते.
कसा झाला जोडा?
मी काय म्हणते, तुमच्या घरात कोण चांगला आहे?
मन मन तूच चांगली आहे.
अहो मी काय म्हणते, तुमच्या घरातले लोक मला किती सासूरवास करते, तुमच्या घरात कोण चांगला आहे बरं?
टेम्पो घेऊन मागे धावते का तुझ्या?
मला तुमच्या घरी राहायचं नाही.
लवकर चालली जा, मी दुसरी आणतो. रोजच पाहुणे येऊन गेले.
मावशी आता तुम्हीच विचार करा, मी जर करतो म्हणलं तर मला आताही दुसरा भेटते, भेटते का नाही? मी का पाहायला वाईट आहे का?
म्हातारं करते का तेव्हा म्हातारं ते म्हातारं
म्हातारं काय? हो, मला चांगले चांगले उचलते म्हणलं.
उचल रे.
हो उगा बस,
हळू हसा, हळू हसा, आपला हसा लोकांना ऐकायला जाते.
मला अलग राहायचं आहे मला.
काऊन काऊन का झालं होतं तुला?
हा
अलग निघाले का झालं?
मोठा चालला हिताचा हिवाना कणकीचा दिवा. तुम्हाला दिसालेच असा साधा वाटते मावशी. हो
पुरण खातो जरा पुरण.
हॅलो हॅलो,
उगा बस. मोठा वारा पोकर वासा आणि वारा जाय भसा भसा. दिसायला दिसते हो असा. हो काय सांगू, याच्या घरात मला लय त्रास आहे. मी वय म्हणून याच्या घरी राहून राहिली. हो, याच्या घरातले लोक लय त्रास देते मावशी मला.
का झालं का?
हा महाराज, एखाद्या कामवाली तेवढं काम नाही सांगत, पण याच्या घरी मला लय काम करायला लागते. मी वय म्हणून राहायचो. तुम्ही अलग निघत असेल तर मी राहायला तयार आहे, नाही तुम्ही आताच जाते. तुम्ही अलग राहता का? मला राहायचं नाही तुमच्या घरात.
मी काय रे अलग राव, मी काय रे राव,
आ म्हणजे पळून आणली का मला?
डोरा मारला होता तुला मला.
पाय ओ बाई, कास करा हो. हो, असं वाटते मावशी एका बुकीत याचा कांदाच फोडा.
टेम्पो घेऊन उर.
उर्वश! अरे तुम्हा सांगते वेगळे निघा, तुम्हा सांगते वेगळे निघा, तुम्हा सांगते वेगळे निघा, तुम्हा सांगते वेगळे निघा. आ, वेगळे निघून संसार बघा.